हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. चला भाव बहिणीनो, आज गेलतो तालुक्याला, आताशी आलोय घरी. आज तालुक्याला गेल तू. दुसऱ्या चपला कुठं आहे त्या ग? काळ्या चपला. तर भाऊ बहिणीनो, आज काय सकाळपासून मी काय व्हिडिओ नाही टाकला. म्हणलं चला, भाऊ बहीण वाट बघत असतेली. एकतर मसाल्याच्या पायात व्हिडिओ बी टाकणं व्हाय नाही झालंय, काय सांगावं. ते काय मसाल्याचं सामान काय राहिलं होतं शिल्लक, ते आणाय गेलतो. <laughs> ती आलोय आताच. दाजीला लावल्या होत्या सकाळी जाताना वर मिरच्या वाळायला घालायला. मग आता आहे ना काढायला लावले ते, नाही तर दारातच टाकत असतंय तिथं खाली, पण घरी नव्हतं कुणी, म्हणलं वर टाकावा. वर येत नाही मी जास्त करून भाऊ बहिणीनं.
चांगलं 2-3 महिने झालं असेल, महिना 2 महिने झालं असेल गोधड्या वाळत.
2 महिने झालं दाजीच्या गोदाड्या वाळते ते वर.
यायला. देण्यातच नाही काढायचं वर कोण येतंय दाजीकडे?
दाजीला अंगाव गोदाड्या आहेत त्या म्हणून दाजीला ध्यानच व्हायना तुमच्या, काय करायचं.
कुठून गेल्या का काय उन्हाने काय काम.
हो का? निमी अर्ध्या राती निसल्या होत्या आणि निमी अर्ध्या राहिल्यात निसायच्या. हो काय, जरा एक दिवस ही जिना साफ करा बरं, खूपच घाण झाला या. एक दिवस जिना सगळा साफ करावा लागेल भाऊ बहिणीनं. काय येतच नाही वर तर कशाला कोण बघतो या, येणच होत नाही ना वर.
यायचं फक्त टाकीतलं पाणी बघा हाय का कमी ते.
हा, आणि ही दाजीला पाणी जी काढून द्यायला लावलं हो का, ह्या गॅलरीतलं दाजीने तुंब घालून ठेवला या. असला मिस्त्री म्हणतात ह्याला, असील मिस्त्री. बघा मग कसं काय करायचं. एक दिवस ह्यो सगळा जिना ना जिना सगळा स्वच्छ करावा लागल बर का, जिना.
करू ना.
कसं ना मी बाहेर बाहेर महाग वाटतंय बघा भाऊ बहिणीने. हो का, हे आमच्या घरावरचं लोकेशन आहे. कवचितच दिसतंय, आम्ही कवचितच येत असतंय वर. मी तर नसतंय येत इथं वर ज्यादा, कमी रेंज मध्येच येत असत या.
अजून मिरच्या काही निसायच्या बाकी आहे. आता उद्या परत मसाल्याची तयारी करावा लागल. हा, चांगला खडंग वाढलाय ना.
हम्म.
जाते मी खाली. मी बळच वर येते. मला हे ना भावा बहिणीनं वर येऊ वाटत नाही. कुठं ते चढावे वर, कुठं जीवाला त्रास करून घ्यावे. चढायचे आणि उतरायचे काय सोपी गोष्ट आहे का? होय.
थांब ना, जाऊ ना संगत.
दाजीने लिप बसवून घ्यावे ना, बायकोला त्रास होतो या वर उतरा चढायला उतरायला. हा,
तेवढंच राहिलंय बघ.
तेवढंच राहिलंय. हा, बायकोसाठी लोक जीवाचं रान करते ती या, आणि तुम्ही काय करता मायासाठी? हा, आणि अजून म्हणता बाई तेवढंच राहिलंय. काय माझ्यासाठी तुम्ही जीवाचं रान केलं व?
हे काय ते याच्यावर राहिले ना उभा वरची वर काय म्हणतात याला.
हा, पोरच्यावर उभा राहिलाय वय. लय मोठं काम केलं वय, कामगिरी. कुठं कुठं बायकांना फिरवाय नेत्यात माणसं. हा, गाडी बसवून तुम्ही नेताय मला काम करायचंय श्रीगोंद्याला गाडीवर. कधीतरी माणसाला वाटत असेल की इकडं हिंडावा तिकडं हिंडावा. चांगल्या वाळल्या खडंग मिरच्या आता, चांगल्या वाळल्या खडंग मिरच्या आता तेवढ्या निसवाव्या लागतेल्या.
हा, ते आता खाली आणून नेसायचे.
म्हणजे उद्या मसाला कराय. राम राम. नवरी बाय हाय त्या.
मम्मी एकटे आले इकडून चलत.
चलत आली.
ते आणायलाच गेले नाही तुला.
असं ना, तू नव्हती गेली बाई?
गेलते मी. मी पुढे आले, भांडे ते पडले होते घासायचे.
हं. जाऊ का हो आम्ही खाली? चला भाऊ बहिणीनो, जाती बाय खाली उतारती. हो का, हे आपल्या घरावरचं लोकेशन आहे. मी कमी रेंज मध्येच वर येत असती. चालली बाया खाली. ती चढायचा उतरायचा लय जीवाला कटाळा येतो बघा. काय सांगावा, हाय ती बरं हाय. म्हातारे झाल्यावर तर नाहीच यायची, पण आताच येत नाही मी. हो का? ला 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 ला.
कोण A B C, कोण B A C, कोण C B A, कोण B A C. मला येतं बाबा. कोण कोण येतं ना.
पोरींचं काय चाललंय या काय नो. लाईटी फिटी नाही लावल्या बाहेरच्या. फरसाण्याचा पुडा आणला खायला, बिस्किटाचं पुडं आणलं.
पहिले पीठ तुझ्या पीठ लाव तुझ्या.
हा.
हे काय लिहिलंय ग?
बा को की बा बा बा.
ती गळ्यातलं गाठायचं इथं कुठं होत एक प्लेट आणि ती ही घेऊन ये बरं. इथलं गळ्यातलं कुठं आहे? हा, कुठं गेलं बघ.
इथे होतं ना.
जबाबदारी लोकांची जोखमदारी आहे ती. ती गळ्यातलं आणि ती ही घेऊन ये बॉक्स, ती गाठ. हा, ड्रावर मध्ये ठेवलंय बघ.
ड्रायव्हर मध्ये ते मग नवीन ड्रायव्हर नाही का?
ती नवीन ड्रावर मध्ये ठेवलंय ती नवीन कोणचं कपाटाचं वय,
हा हा, अलीकडचं.
कपाटाचं नवीन ड्रावर आहे का ती माझ्या साडी खालचं, त्याच्यात हाय ती गळ्यातलं आणि तो डबा गाठायचा घेऊन ये आणि एक प्लेट. लय सांगावं लागतं लेकीनला भावा बहिणींनो. आल्यापासून चाललंय माझं काम. गळ्यातलं गाठते आता, तवर तुमचं दाजी निसत्याल मिरच्या आणि मग दाजीला मिरच्या निसू लागन. आज इंजेक्शन घ्यायला गेली नाही बघा, आता उद्याच्याला जायना. आता नाही लय, आता 4 इंजेक्शन राहिले ती फक्त, तेवढी पुरी केली ना ताण गेला बाया जीवाचा. हो का आताशी लाली हातावर दिसती का? हा, आता कसं दिसतंय? आता एकदम टकाटक मध्ये. हो का आलं दाजी, दमाने उतरा. एखादं लिफ्ट फिफ्ट बसवून घ्यावं.
हम्म.
हा,
दोन चार मजली इमारत बांधली असती तर इलेक्ट्रिक टाकलं असतं कसं काय.
मग बांधायची ना, कुणी बांधायची 2-4 मजली? गावातली माणसं शेजारी पाजारी येऊन बांधून देतील काय? आपणच बांधायची असती. आपलं घर आपणच बांधायचं असतं. सांगा जरा दाजीला.
लाईटी लावा असं पूर्ण.
ए आता हो घरात जाऊन माया ध्यानात नाही राहिलं, लाईटीच लावाय गेली होती टनाटना उड्या मारत. ए लाईटी लावा गे लाईटी. उजेड आहे अजून, पण आपलं कसं आहे 6च्या टायमाला लाईट लावली म्हणजे बरं असतं या. हे काय, हे आपलं घर आहे भावा बहिणीनं. सगळ्या भावा बहिणीला आवडतं आपलं घर. एक नंबर आहे आपलं घर. ए अपूर्वा अण्णा पटकिनी, परत मला अंधारात दिसायचं नाही गाठायला.
कांदा.
हे कांदा काल कापून वाळाय घातलेला, अजून उद्या बी ऊन द्यावं लागेल त्याला. उद्याच्याला ऊन द्यावं लागेल चांगलं. मग आता उद्याच्याला संध्याकाळी बहुतेक मसाला भाजावा उद्या संध्याकाळी. मग मसाल्याची तयारी उद्या संध्याकाळी करू.
मला हाल घेऊन आलो.
या या, आलं बघा गाठायचं सामान आलं. चला गळ्यातलं गाठायचंय आता. ठेव खाली. फार झिजून झिजून जाऊस तर पुती <laughs> बदलत नाही. चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते आता सगळ्यांना.
आमच्या मम्मीच आहे ना आठवड्याला बदलत.
नमस्कार नमस्कार म्हणते मी. हा माझा 8 दिवसालाच बदलत इचरा पोरींना. 8 दिवस
आम्ही कटाळून जातो धरू धरू ती.
हा मग 8 दिवसालाच बदलायचं असतं.
आणि ती ववायला ही आम्हालाच बोलावती. आमचं पार डोकं असं गुंगायला लागतं. रात्रीच बोलावती ती पण, सकाळ नाही काय नाही, रात्रीच ती पण 10 वाजता.
बर चला भाऊ बहिणीनो, बाय बाय करते आता सगळ्यांना.